मित्रांनो, हिंदू धर्मात दानाला खूप महत्त्व दिलं जातं. दान केल्याने पुण्य मिळतं, पाप नष्ट होतात आणि घरात लक्ष्मीचा वास होतो असं मानलं जातं. पण काही वस्तू अशा आहेत ज्या दान केल्याने उलट गरिबी आणि दरिद्रता येते. माता लक्ष्मींच्या मते घरातील काही विशेष वस्तू कधीही दान करू नयेत, नाहीतर लक्ष्मीचा कोप होतो आणि आयुष्यातून सुख, शांती आणि पैसा हळूहळू नाहीसा होतो. चला तर मग जाणून घेऊया त्या 4 वस्तू कोणत्या आहेत. पहिली वस्तू वजा तांदूळ. तांदूळ हे शुद्धतेचे आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घरातील मुख्य ठिकाणी ठेवलेला तांदूळ धनलक्ष्मीला आकर्षित करतो. म्हणूनच घरातील जुना किंवा शिल्लक तांदूळ कधीही दान करू नये. तसं केल्यास घरातील अन्नसंपत्ती कमी होते आणि गरिबीचा सामना करावा लागतो. दुसरी वस्तू वजा झाडू. झाडू ही घरातील निग्रह, स्वच्छता आणि लक्ष्मीच्या आगमनाचं प्रतीक आहे. झाडू दान केल्यास घरातील लक्ष्मी निघून जाते, त्यामुळे आर्थिक नुकसान होतं. झाडू कधीच कुणाला देऊ नये किंवा दान करू नये. तिसरी वस्तू वजा लोखंडाचे वस्त्र किंवा वस्तू. लोखंड हे शनिदेवतेचं प्रतीक आहे. लोखंडाच्या वस्तू दान केल्यास शनीची कृपा कमी होते आणि दुर्भाग्य वाढतं. विशेषतः घरातील लोखंडाच्या वापरातील वस्तू किंवा कपडे दान करणे टाळावे. चौथी वस्तू वजा देवघरातील जुनी फुले व पूजेचे साहित्य. देवघरातील जुनी फुले, माळा किंवा वापरलेलं पूजेचं साहित्य कोणालाही दान करू नये. हे साहित्य घरातच पवित्र ठिकाणी ठेवून विसर्जित करणे योग्य आहे. दान केल्यास घरात नैराश्य आणि दरिद्रतेचा वास होतो. याचं त्या 4 वस्तू आहेत ज्या दान करणं टाळावं, कारण लक्ष्मी माता नेहमीच शुद्धता, संपत्ती आणि सन्मानाच्या ठिकाणी वास करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.